नमस्कार, आपण Nashikमध्ये आहोत. Nashikमध्ये म- कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नयनतारा हिल या बंगल्याजवळ समोर आहोत. तरी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा आजचे सर्व दौरे रद्द झाल्याची माहिती समोर येत आहे. सकाळी ते अजितदादा पवार यांच्या भेटीसाठी निघणार होते, परंतु ते अ, तो देखील र- दौरा त्यांनी रद्द केलेला आहे. तसेच दुपारी त्यांचा दुसरा दौ- दौरा येणार होता, परंतु तो देखील रद्द झाल्याची माहिती समोर येत आहे. ते आपल्या Nashik येथील निवासस्थानीच आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, हे त्यांचं Nashik येथील निवासस्थान आहे. ते Nashik येथील निवासस्थानीच आहे. त्यांनी अ, तरी प्रसार माध्यमाशी अद्यापर्यंत कुठलीही चर्चा केलेली नाही. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रीच्या मंत्रिपदाचा बदल होणार का हे देखील पाहणे तितकंच महत्वाचं आहे. तसेच माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशा सर्व स्तरातून चर्चा आहे, परंतु अ, माणिकराव कोकाटे राजीनामा देणार का हे पाहणे तितकेच महत्वाचं आहे. परंतु माणिकराव कोकाटे यांचा हा बंगला आहे. या बंगल्याच्या अ, ठिकाणीच ते अ, थांबलेले आहेत. ते सिन्नर येथे जाणार होते, त्यांनी सिन्नर येथे जाण्याचा देखील दौरा रद्द केलेला आहे. त्यांनी सर्व दौरे रद्द करून ते निवासस्थानीच थांबलेले आहे. ते दौरा उद्याचा निश्चित करणार का हे देखील पाहणे तितकेच महत्वाचं आहे. तसेच माणिकराव कोकाटे प्रसार माध्यमाशी काय संवाद साधता हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गणेश सह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.